नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज अगदी सोपी आणि अगदी 2 मिनिटात तयार होणारी खिचडी, उपवासाची खिचडी, साबू खिचडी आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला 2-3 तास अगोदर भिजू घातलेले साबुदाणा लागणार आहे. 3 तासासाठी भिजून घेतले होते साबुदाणे. पाहू शकता छान असं मऊ झालेलं आहे. त्यासोबत आपल्याला एक बटाटा साल काढून चिरून घेतलेला, हिरवी मिरची आणि शेंगाचं कूट करून घेतलेला, जिरे, मीठ आणि साखर. अगदी कमी साहित्यात स्वादिष्ट अशी साबुदाण्याची खिचडी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका कढईत तेल घ्यायचं आहे. तेलात छान जिरे छान तापल्यानंतर त्यात जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे तडतडले की त्यात लागलीच आपण बटाटे टाकून घेणार आहोत. जिरे तडतडले आहेत, त्यात बटाटे टाकून घेत आहोत. बटाट्याला छान क्रिस्प होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून खिचडीत बटाटे अगदी छान असे लागतील. मऊसूत साबुदाण्यासोबत हे क्रिस्पी केलेले बटाटे अगदी छान असे कॉम्बिनेशनमध्ये जातात. पाहू शकता बटाटे छान क्रिस्पी होत आहेत. बटाटे क्रिस्पी झाल्यानंतर त्यात साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यात हिरवी मिरची आणि शेंगाचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या आणि अगदी 10 ते 15 शेंगा घेऊन त्याला दाटसर वाटून घेतलेलं होतं. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं मीठ आणि साखर टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता मी थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता थोडीशी साखर मी टाकून घेणार आहे. अगदी थोडीशी साखर लागणार आहे आपल्याला. त्याचबरोबर थोडंसं त्याला हलवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडासा शेंगाचा कूट मी टाकून घेऊन छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशी खिचडी रेडी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.